बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सावंतवाडीत महाविकास आघाडीमध्ये फूट पडली आहे. सावंतवाडीच्या राजकारणात मोठी घडामोड समोर आली आहे. महाविकास आघाडीमध्ये फूट पडल्याच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्जांची धडाकेबाज नोंदणी केली आहे. आज काँग्रेसकडून साक्षी वंजारी यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केला असून यासह नगरसेवक पदासाठी तब्बल पंधरा उमेदवारांचे अर्ज दाखल करण्यात आले आहेत. नगरसेवक पदासाठी समीर वंजारी, राघवेंद्र नार्वेकर यांसारखे तगडे ओळख निर्माण केलेले जाणकार आणि अनुभवी चेहरे रिंगणात उतरले आहेत. यामुळे सावंतवाडी महाविकास आघाडीची एकजूट ढासळत असल्याचे चित्र अधिक स्पष्ट झाले असून येणारी निवडणूक अधिक रंगतदार होण्याची चिन्हे आहेत.
चुकीची समजूत आहे आपली. दीपक केसरकरचा बालेकिल्ला नव्हता. हा बालेकिल्ला जर काँग्रेसचा उभारला असेल तर दिलीप नार्वेकर आणि दिलीप नार्वेकर काँग्रेसच्या माध्यमातून उभारला होता. पंचायत कधीही तुम्ही सावंतवाडीचा जर इतिहास जर तुम्ही पाहिला तर कधी काँग्रेसचा झेंडा तिथे लागलेला नव्हता. पण पंच्याऐंशी सालापासून तीन टर्म हा काँग्रेसचा झेंडा आम्ही लावलेला आहे, दीपक केसरकरने लावलेला नाही. दीपक केसरकर तर मी कॉप करून दीपक केसरकरला घेतलं होतं, नंतर तो पुढे त्यांनी वाटचाल केली, हा अलायदा आहे. यावेळी तुम्हाला डेफिनेटली तुम्हाला सांगतोय, काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी पुन्हा काँग्रेसचा झेंडा उभारणार आहे, एवढा मला आत्मविश्वास आहे. एक तुम्हाला सांगतो, ज्यावेळी मी नगराध्यक्ष होतो त्यावेळी संबंध सावंतवाडी शहराचा मी मास्टर प्लॅन तयार केला होता. सावंतवाडी कशी असली पाहिजे, कुठे असले पाहिजे, फिश मार्केट कुठे असले, मटन मार्केट कुठे असले पाहिजे, इतर वस्ती कशी साधली, हे मी त्यावेळी मास्टर प्लॅन केलेला होता. आज इतका मास्टर प्लॅन चांगला तो आहे, तो राबवण्याचा मी प्रयत्न करणार आहोत आम्ही सर्वजण.
नमस्कार, मी सौ साक्षी समीर वंजारी, सिंधुदुर्ग महिला काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष आणि सावंतवाडीमधून आज आम्ही उमेदवारी अर्ज काँग्रेस स्वबळावर लढत आहे. तसेच या काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ सन्माननीय दिलीपजी नार्वेकर, ज्यांनी एकेकाळी सावंतवाडी नगरपालिका गाजवलेली आहे, तसेच आमचे या विधानसभेचे प्रभारी जे आहेत आज चंद्रकांत उर्फ आबा दळवी सुद्धा प्रदेश काँग्रेसमधून आज इथे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आमच्यासोबत आहेत. आम्ही संपूर्ण पॅनलच्या पॅनल काँग्रेस पक्षाचं आज आम्ही आज उमेदवारी अर्ज दाखल करत आहोत.
तुमची आघाडी तुटली असं म्हणायला हरकत नाही का सावंतवाडीमध्ये?
नाही, आम्ही आघाडीसाठी प्रयत्न केलेले होते आणि जर सन्मानपूर्वक जर काही सीट जर आमच्या दिल्या असत्या तर आम्ही शंभर टक्के आघाडी करणार होतो. पण आमची अशी पण रास्त एक मागणी होती की तुम्ही पक्षाच्या महाविकास आघाडीच्या निष्ठावंत उमेदवारांना तुम्ही संधी द्यावी. ह्या वेळेला आपण विधानसभेसारखी चूक करू नये आणि बाहेरून कुठलाही उमेदवार आणू नये. एक निष्ठावंत मग कोणीही असेल, तो शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेसचा असेल, अशा पद्धतीने आम्ही मागणी केली होती. पण त्या पद्धतीने वरिष्ठांशी सुद्धा बोलणी चालू होती आणि हे जे काही निर्णय घेतलेले आहेत ते सन्माननीय आमचे बंटी उर्फ सतेज पाटील साहेब त्यांनी दिलेले आहेत आणि आम्ही त्यांच्या प्रदेश काँग्रेसच्या आदेशानुसारच आम्ही ही पुढची रणनीती आखलेली आहे आणि स्वबळावर लढायचा आमचा जो निर्णय आहे तो वरिष्ठांनी दिलेला आहे.
अ, चौरंगी लढत अ, होईल, काय वाटतंय तुम्हाला?
चौरंगी लढत होईल. नक्कीच काँग्रेस पक्षाला खूप चांगली संधी आहे, कारण उमेदवार जे आम्ही देत आहोत ते फार उच्च शिक्षित आणि चांगल्या घरातील उमेदवार आम्ही आज काँग्रेस पक्ष देत आहोत आणि एक विरोधी पक्ष म्हणून एक जी